शहरात दिवसेंदिवस वाहनांची संख्या वाढत आहे. मोठे रस्ते देखील वाहनांमुळे अपुरे पडताना दिसतात. अशावेळी थोडीशी चूक देखील वाहन अपघातास कारणीभूत ठरू शकते. गेल्या काही वर्षांचा अनुभव पाहता रस्ते अपघातात सर्वाधिक दुचाकी अपघात होत असून यामध्ये दुचाकीस्वार रस्ते अपघातामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्यांमध्ये दुचाकी वाहन चालकांची संख्या अधिक असून हेल्मेट परिधान केले नसल्यामुळे मृत्यूचे प्रमुख कारण असल्याचे निदर्शनास आले आहे. या रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमात अंतर्गत ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विना हेल्मेट दुचाकी सवारांना कारवाई सुरू केली आहे. गेल्या 9 महिन्यात 5,250 दुचाकी सवारांवर कारवाई केली असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली. ठाणे, भिवंडी, मीरा भाईंदर, शहापूर या परिसरात एप्रिल ते डिसेंबर 2024 या कालावधीत ठाणे प्रादेशिक परिवहन विभागाने विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्या चालकांवर कारवाई करताना डिसेंबर महिन्यात सर्वाधिक 1782 चालकांवर दंड ठोठावला आहे. तसेच रस्ते अपघातात 70 ते 80% प्रमाण दुचाकी आणि पादचारी यांचे आहे. हेल्मेट न घातल्याने रस्त्यात 7700 लोकांचा मृत्यू झालाय. ही चिंताजनक बाब असून मृत्यूचे प्रमाण कमी करण्यासाठी दुचाकी सवारांना हेल्मेट परिधान करणे आवश्यक आहे, असे ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांनी सांगितले. ठाणे पूर्व येथील KC महाविद्यालयात रस्ता सुरक्षता अभियान कार्यक्रमाअंतर्गत रस्ते विकास, ठाणे प्रादेशिक परिवहन विभाग आणि NGO यांच्या संयुक्त विद्यमाने 25 विद्यार्थ्यांना हेल्मेट देऊन अग्रदूत म्हणून कार्य करायचे आहे, असे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकरांनी यावेळी सांगितले.
जानेवारी 2025पासून राज्यस्तरावर राज्य रस्ता सुरक्षा अभियान सुरू करण्यात आलं आहे. या अंतर्गत ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे प्रादेशिक परिवहन विभागामध्ये अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या काही वर्षाचा अनुभव पाहता रस्ते अपघात, रस्त्यामध्ये होणारे अपघात यामध्ये दुचाकीस्वारांचे प्रमाण सर्वाधिक आहे आणि त्याचबरोबर हेल्मेट न वापरणाऱ्या दुचाकीस्वारांचे मृत्युमुखी पडण्याचे प्रमाण सर्वाधिक आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन विभागांतर्गत येणाऱ्या ठाणे शहर, भिवंडी, मीरा भाईंदर, शहापूर या ठिकाणी कार्यालयाच्या वायू पथकांच्या मार्फत जनजागृती आणि तपासणी दोन्ही प्रकारचं काम चालू आहे. गेल्या 9 महिन्याचा विचार करता एकूणच साधारणतः 5250 दुचाकी स्वारांवर विदाऊट हेल्मेटची कारवाई करण्यात आली आहे. कार्यालयातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण दुचाकीचा वापर करत असाल तर त्यासोबत हेल्मेटचा वापर नक्की करावा आणि रस्ते अपघातापासून सुरक्षित राहावं.